लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लहान वयात सुद्धा बाळांना हृदयाशी संबंधित आजार उद्भवू शकतात. बाळाच्या हृदयात आणि लंग्समध्ये बरेचसे बदल घडत असतात. आजारांची लक्षणं सुरुवातीस जाणवत नसल्यानं ते समजून येत नाही. मात्र कालांतरानं जसे जसे बाळाचे वय वाढू लागते तसे लक्षणं जाणवण्यास सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीस बालरोग तज्ज्ञांकडे जाणं हे आवश्यक असतं. मात्र लक्षणांची तीव्रता जास्त असल्यास बाल हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला, मार्गदर्शन आणि उपचार घेणं हे अति महत्त्वाचं ठरतं. तर आज आपण आरोग्य वार्तामध्ये उत्तर महाराष्ट्रातील प्रथम बाल हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ललित गुणवंत सुधा लवणकर यांच्याकडून बाल हृदयरोगाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर ललित गुणवंत सुधा लवणकर. मी गेली सात वर्षांपासून नाशिक Mumbai नाका Gunwant child heart care centre येथे बालहृदयरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत हृदयाशी संबंधित असलेले जे जन्मतः जे लहान बाळांमध्ये आजार असतात त्यांच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. ह्या आजारांमध्ये नेमकं सगळ्यात पहिलं आपलं पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट असतात आपले पिडियाट्रिशियन म्हणजे बालरोग तज्ज्ञ, जे आपल्या बाळाला तपासणी करतात रुटीन चेकअप्समध्ये. काही वेळेला असं सुद्धा असतं की जन्मतः आजार दिसून येत नाही किंवा शक्यता नसते आणि कालांतराने जसा जसा बाळ मोठा होत जातो तसं तसं हृदयातनं काही वेगळा आवाज ऐकायला येतो, ज्याला आम्ही मरमर असं म्हणतो. आणि मग त्यावेळेस ही तुम्हाला पुढची तपासणी जी आहे बालहृदयरोग तज्ज्ञ यांच्याकडनं टू डी इको ही तपासणी <clears throat> करण्यास सांगितलं जातं. त्यावेळेस पालकांच्या मनात एक गोष्ट येते की अरे जन्मतः आम्हाला कोणीही सांगितलं नाही आणि आत्ता काय तुम्ही सांगताय तपासणीचं, मग हृदयाचा आजार आहे का नाही, मग होताच तर पहिले का नाही सांगितलं. तर अशी अशा पद्धतीचे हे आजार नसतात. जन्माच्या वेळेस बाळाच्या हृदयामध्ये आणि लंग्समध्ये बरेचसे प्रेशर्स आणि त्याच्याशी संबंधित बदल घडत असतात. त्यामुळे आजार जरी असला जन्मतः तरी सुद्धा तो कुठलीही लक्षणं दाखवू शकत नाही किंवा कुठलेही हृदयातले वेगळे आवाज देऊ शकत नाही. जसे जसे लंग्सचे म्हणजे छातीचे प्रेशर्स कमी होत जातात त्यानुसार हे वेगळे जर काही छिद्र असतील, झडपांचे आजार असेल तर त्यानुसार हे आवाज ऐकायला येतात आणि ज्या वेळेस येतील त्यावेळेसच ही तपासणी सांगितली जाते. आपण <clears throat> सरधोपटपणे प्रत्येक बाळाला जन्मतः हृदयाची तपासणी नाही सांगू शकत की नाही मला जाणून घ्यायचा आहे आजार आहे की नाही आहे ह्यासाठी. दुसरी गोष्ट, जेव्हाही आपल्या बाळाला जर बालरोग तज्ज्ञांनी हृदयाची तपासणी सांगितली तर ती आपण बाल हृदयरोग तज्ज्ञ यांच्याकडनंच करून घेणं जास्त गरजेचं आहे, कारण की त्या <clears throat> स्पेशालिटीच्या डॉक्टरांना जन्मतः असलेल्या आजारांची जास्त जाण आहे, जास्त माहिती आहे, कारण की त्यांचं काम फक्त तेवढंच आहे. जसं आपण आपल्या बाळाला बालरोग तज्ज्ञांकडे दाखवतो, आपण दुसऱ्या डॉक्टरांच्या फील्डच्या स्पेशालिटीला दाखवत नाही, तसंच बालहृदयरोग तज्ज्ञांकडनं ही तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, हृदयाला आजार आहे म्हणजे त्याला प्रत्येकाला ऑपरेशन लागतं किंवा हृदयाला जन्मतः जर छिद्र आहे त्याला प्रत्येकाला ऑपरेशन लागतंच किंवा ते दुर्बीणच्या ऑपरेशनद्वारे बंद करावंच लागतं अशातला सुद्धा विषय नाहीये. काही जी छोट्या आकाराची छिद्र असतात ती वाढत्या वयाबरोबर बंद होऊ शकतात, त्यांना ऑपरेशनची गरज पडत नाही. काही छिद्रांमध्ये आम्ही औषधं सुरू करतो आणि वाढत्या वयाबरोबर <clears throat> वाट बघतो, बंद झाली तर ठीक, नाहीतर काही कालांतराने आपण जसं बाळ योग्य वयात आलं की त्यावेळेस ऑपरेशन करतो. काही छिद्र जी मोठ्या आकाराची असतात ज्यांच्यामुळे त्रास जास्त होतो त्यांना आपल्याला जन्मतः लगेचही ऑपरेशनची गरज पडते. काही आजारांमध्ये अगदी जन्मानंतर दोन ते तीन दिवसाच्या बाळामध्ये सुद्धा ऑपरेशनची गरज पडते. काही आजारांमध्ये जन्मलेल्या दिवशी सुद्धा ऑपरेशनची गरज पडते. <clears throat> तर आजार कुठला आहे आणि कुठला नाही ह्यानुसार ह्या गोष्टी सगळ्या ठरतात. तर आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की आजार आहे की नाही, आहे तर तो कुठल्या पद्धतीचा आहे आणि त्याला काय ट्रीटमेंटची गरज आहे. हे फक्त आणि फक्त आपण बालहृदयरोग तज्ज्ञ यांच्या सल्ल्यानुसारच पुढची ट्रीटमेंट कंटिन्यू करू शकतो.
नमस्कार, मी मोनाली जगताप. ही माझी मुलगी प्रांजल जगताप. हिला तीन वर्षापासून हृदयाचा त्रास असल्याने ती आम्ही डॉक्टर ललित लवणकर सरांकडे ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर ती त्यानंतर तिला हृदयाचं ऑपरेशन झाल्यानंतर ती दोन वर्ष, आज तिला दोन वर्ष झाली. दोन वर्षानंतर ती आनंदी जीवन जगत आहे. आनंदाने उड्या मारू शकते, खेळू शकते. तिला बाकी काही आता त्रास नाही. त्याबद्दल मी डॉक्टर ललित लवणकर सरांना धन्यवाद देईन.
नमस्कार, मी सुभाष कटरे. ही माझी मुलगी स्वरा सुभाष कटरे. हिला हृदयाचे ठोके वाढले होते असा प्रॉब्लेम सांगितला होता आणि आम्ही आमच्या रेग्युलर फॅमिली डॉक्टरकडे त्यांना दाखवले. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ललित लावणकर सरांचं सजेशन दिलं की तुम्ही त्यांच्याकडे जाऊन ट्रीटमेंट घ्या. आम्ही ललित लावणकर सराकडे आलो आणि तिथे ट्रीटमेंट घेतली की त्यांची ट्रीटमेंट त्यांनी पंधरा तीन दिवस आम्हाला ट्रीटमेंट दिली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला डिस्चार्ज दिला आणि आता त्यांचा रिपोर्ट ओके आणि मुलीला माझ्या आता काही सुद्धा त्रास नाही.
डॉक्टर ललित गुणवंत सुधा लवणकर हे उत्तर महाराष्ट्रातील प्रथम बाल हृदयरोग तज्ज्ञ होत. मागील पाच ते सहा वर्षांपासून नाशिक येथे गुणवंत चाइल्ड हार्ट केअर सेंटरच्या माध्यमातून आपली सेवा ते देत आहे. आतापर्यंत त्यांनी वीस हजाराहून अधिक बालरुग्णांवर यशस्वीपणे उपचार केले असून बाराशेपेक्षा अधिक बाळांची बिना टाका हृदय शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.